श्री स्वामी समर्थ. मी प्रिया. संजीवनी स्वामी कृपेची भाग दुसरा या पुस्तकातील आजचा अनुभव आहे दीपाली पोरे यांचा. त्या म्हणतात, पाठीराखा स्वामी सखा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत कथा या या माझ्या पुस्तकाची हकीकत मी सांगत आहे. महाराजांच्या कथा लिहिणे हे संपूर्णतः अशक्य गोष्टीतील कार्य श्री सद्गुरु कृपेने कसे सहज सुलभतेने घडले हाच माझा आयुष्यातील महाराजांचा खूप मोठा अस्म अविस्मरणीय अनुभव आहे. मा आम्हा कुटुंबया कुटुंबियाचे सद्गुरू परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराजांच्या माऊली मठाचे उत्तराधिकारी आदरणीय परमपूज्य श्री शिरीषदादा हे ही आमची गुरुमाऊली. एकदा मी <clears throat> त्यांच्या दर्शनाला गेले असताना त्यांनी मला सांगितले की तू श्री स्वामी समर्थ महाराजांची बखर आवर्जून वाच व त्यावर लहान मुलांसाठी गोष्टी लिहून काढ. आमच्या श्री वामनराज प्रकाशन संस्थेतर्फे या कथा प्रकाशित करू. मला खूप आनंद झाला व मी उत्साहाने ती बखर आणली. ती बखर वाचून कथा लेखनास सुरुवात केली, पण अक्षरशः एकही अक्षर सुचेना. महाराजांच्या सुमारे पावणे तीनशे अद्भुत अतर्क्य अविस्मरणीय लीला त्या पुस्तकात महाराजांचे अनुग्रहित श्री गोपाळबुवा केळकर यांनी संग्रहित केल्या आहेत. मी खूप प्रयत्न केला, पण एवढ्या कथांमधून नेमके काय लिहावे, कसे लिहावे हे मला समजेना. माझी माझी लेखणी मला साथ देईना. मी पुन्हा जेव्हा परमपूज्य श्री दादांच्या दर्शनास गेले तेव्हा मी त्यांना ही खबर दाखवली व त्या पुस्तकावर आधारित लेखन करू ना असे विचारले. परमपूज्य श्री दादांनी ते पुस्तक हातात घेतले आणि त्यावरील महाराजांच्या फोटोला अत्यंत आदरपूर्वक भावाने वंदन केले व ती बखर माझ्या हातात देऊन एवढेच म्हणाले, हीच ती बखर, लेखन अवश्य तू करावे. मी घरी आले, पण हे लेखन माझ्या हातून होणार नाही याची मला खात्री खात्री झाली होती. तरीही थोडे तरी लेखन जमेल का म्हणून मी प्रयत्न केला. त्यामुळे तर त्यावेळी एवढे काही सहजतेने उत्स्फूर्तपणे सुचू लागले की मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. नेमक्या कोणत्या कथा असाव्या, त्या कशा लिहाव्यात, शीर्षक कसे असावे ते झराझर कच्च्या स्वरूपात लिहिले गेले व लेखनाला वेग आला. चाळीस कथा लिहून झाल्यानंतर लेखनास नवे काही सुचले नाही. या सर्व प्रकाश प्रकारानंतर मी खूप विचार केला की हे एवढे अशक्यप्राय काम असे शक्य झाले? तर मला विचारांती लक्षात आले की सद श्री सद्गुरू स्वामींच्या कृपा आशीर्वादानेच हे लेखन घडले होते. मी मनोमन स्वामी महाराजांना आणि परमपूज्य दादांना वंदन केले, कारण त्यांनीच वा त्यांनीच वाचनही करून घेतले व लेखनही करून घेतले होते. त्या घटनेनंतर स्वामींच्या स्वामींच्या सेवेला, उपासनेला अधिक उत्साह व प्रेरणा मिळाली. त्याच प्र त्याच दरम्यान मी भाटेकाकांच्या संजीवनी स्वामी कृपेची हे विलक्षण पुस्तक वाचनात आले. वाचून अक्षरशः अक्षरशः धन्य धन्य झाले. कारण महाराजांचे त्या काळातील अनुभव पूर्वी वाचून झाले होते आणि महाराजांचे आत्ताच्या काळातील अनुभव वाचण्याची आणि ऐकण्याची इच्छा आता पूर्ण झाली होती. श्री भाटेकाकांनी आजपर्यंत श्री स्वा महाराजांच्या मूर्ती विनामूल्य पंचवीसशे भक्तांपर्यंत पोहोचवल्या हे सुद्धा त्या वाचनातून कळले. त्यांचे पुस्तक आवडल्याचे सांगायला जाण्याचे खूप वेळा ठरवले, पण काही जमेना. एकदा आम्ही दोघी बहिणी त्यांच्याकडे जाण्याचे ठरवले, पण त्याच दिवशी एक विचित्र घटना घडली आणि आमच्या शांत जीवनात वादळच उठले. एका परिचि एका परिचितांशी मतभेद व भांडण झाले. आम्ही खूपच अस्वस्थ झालो. सर्वांना खूपच ताण आला. ठरल्याप्रमाणे आम्ही दोघी बहिणी श्री भाटेकाकांकडे गेलो. या वाईट घटनेबद्दल काकांनी आम्हाला धीर दिला. काळजीचे काही कारण नाही असे सांगून आम्हाला श्री समर्थांच्या देवी रूपातील एक फोटो दिला आणि श्री कमलाकर तपस्वी यांनी लिहिलेले श्री स्वामी लीलामृत हे दिले. हा महाराजांचा कृपाप्रसादच लाभला. श्री भाटेकाकांनी स्वामी लीलामृत आवर्जून वाचायला सांगितले. खरंच या पुस्तकात अवीट माधुर्याचे, आर्तभावाने, भक्तिरसाने ओतपोत असे सं सुंदर अभंग आहेत. श्री तपस्वी काकांनी भक्तांना दिलेला हा अमृत घट आहे. या वाचनातून मला अपार समाधान लाभले. परिता परि परिचितांच्या भांडणातून आमचे घरातील सर्वांवर जो तणाव आला होता तो पूर्णपणे गेला आणि शांतता लाभली. माझे बाबा साई भक्त आहेत आणि साईबाबांच्या पुण्यतिथीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या पावन मुहूर्तावर श्री भाटे काकांकडून महाराजांची मूर्ती घरी स्थापन होणे ही श्रद्धा हे सुद्धा श्री स्वामी कृपाच आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रोते हो, आजचा प्रसंग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.